नमस्कार, आत्ता मी साष्टपिंपळगावमध्ये आहे आणि हा जो रस्ता आहे हा पैठण रस्ता आहे. पैठण रस्त्यावर आलो आहे. या ठिकाणी बास टाकली आहे. रात्रीच लोक सुरक्षित ठिकाणी आलेले आहेत. साष्टपिंपळगावमध्ये गोदावरीचं पाणी घुसलं आणि त्या गावातील शेतकऱ्यांना रात्रीच हलवण्यात आलं आहे. आता प्रत्येकजण आपला जीव मुठीत धरून कुठंतरी जिथं जागा मिळेल तिकडे जातो आहे. भयानक परिस्थिती निर्माण झालेली या ठिकाणी आपण बघू शकता. काही माता मुले बसलेल्या आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण बोलणार आहेत. नेमका काय परिस्थिती आहे या साष्टपिंपळगावमध्ये ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ताई, कुठल्या तुम्ही?
पिंपळगाव सव्वाशे वस्ती.
अच्छा, सव्वाशे वस्ती ही पलीकडची जी वस्ती आहे. कधीपासून आला तिकडे तुम्ही?
रात्री 11 वाजले होते.
बरं, काय सांगण्यात आलं किंवा कसं आला तिकडे?
ते वरून म्हणजे शासनाने सांगितलं ना, पाणी सोडले तुम्हाला म्हणून असं गोदावरीला, तुम्ही तुमची तयारी करून घ्या. मग तिथून पुढं आम्ही निघालो.
आता घरं ते सगळं सोडून दिलं तिथं?
हा.
काय आहे घरामध्ये सध्या?
आता सगळाच पसारा राहिला ना घरातच.
पाणी आलंय घरामध्ये? आता खायचं धान्य वगैरे सगळं?
सगळं आता तिथेच सोडून आलं.
आदली पाहिली घ्यायची नाही तर बाकीचे सगळं वाटोळाचे.
काय म्हटलं?
सगळं वाटोळाचे आदली पाहिली जी संघ आणलं याच्यावरच आता जीव होईन ते शासनाच्या यांनी धोरणाने काय करतेत काय नाही, नाही तर हाय.
मला सांगा, आता सगळं शेतामध्ये आपण जे मेहनतीने कमवलोय ते सगळं सोडून इकडे यायची वेळ आली.
सगळं सोडून दिलंय. शेतातून बी पाणी फिरलंय आता, शेतातून बी पाणी नाही राहिले. निघायची पंचायत आहे आमची. रात्री 11 वाजता निघणं आलं आम्हाला, कारण की इथून वाटायला पाणी येत होतं, त्याच्यामुळे लवकरच निघणं आलं. पाणी नंतर शिरलं घरात.
काय होतं घरामध्ये आता सध्या?
सध्या सगळाच माल टाले, पसारा आसारा आहे, कापस आहेत उली उली आणून टाकलेले, भोत दोन भोतं फुटले होते तर येचून करून सगळं सोडून देणं आलं, जीव घेऊन पळणं आलं शेवटी.
एवढं मेहनतीने सगळं पिकवलं आणि लहान लेकरं वगैरे शाळा?
ते काय सगळं शाळा सगळे दप्तर ते घरांनीच आहेत. आता काय का आणायचं काय इथं? इथं तर सुविधा काय आहे आमच्या संघ आणण्यासाठी?
जेवण वगैरे केलेत का नाही?
जेवायची काय अशी सुई वाटल पसार मांडायचा, फिरसन ते आणून खाल्ले, दुसरं काय आता इथं?
अच्छा, तुम्ही कुठल्या ताई?
आम्ही पण सव्वाशे वस्तीवरचीच आम्ही पण.
बरं, काय सांगाल नेमकं काय परिस्थिती आहे आता?
आमचे रात्री खूप खूप हाल झाले. शेळ्या आणता येणार, करडं आणता येणार, लहान लहान मुलं होते त्यांना पण आणता येणार आम्हाला. 11च्या नंतर निघायला लावलं आम्हाला. पोलीस आले, म्हणले निघा म्हणे बाहेर. आम्ही निघत नव्हतो पण म्हणे निघा म्हणे बाहेर.
नाही, निघायला पाहिजे. सुरक्षित ठिकाणी आलात ते चांगलंच आहे. काय सांगाल, आज परिस्थिती खूप वाईट झाली आहे, घरदार सोडून आला.
घरदार सोडून आलो ना, लय हाल झाले आमची रात्री. गुरं काय पळत आहेत कुंकड, लेकरं गाडीत मांडायला नाही जागा, कुणाला गाडी बैल आहेत कुणाला नाही, तर लय लय हाल झालेत आमचे रात्री, लय हाल झाले. पाणी आले सगळं, सगळं सोडून दिलं, मोकळाच निघालो, काहीच नाही.
जीव मुठीत धरून सगळं संसार सोडून द्यायची. मला सांगा, एवढ्या कष्टाने कमवलंय सगळं आणि ती सोडून देताना काय भावना?
लहान लहान
मग सोडून द्या वाटत नव्हतं, पण जीवापाशी आता जीव घेण्यासाठी जगून कस तरी जगावं म्हणून आता निघलो घराच्या बाहेर. काय नाही इलाजी गोष्ट आहे.
आता कधीपर्यंत इकडे थांबणार आहे तर काय?
आता पाणी कमी होत तर इलाजच नाही, अजून पाणीच कमी नाही झालं घराने पाणी
वाटतंय तुम्हाला तुम्ही परत जाताना तुमच्या घरातल्या वस्तू आहे तशा राहतील?
आता शक्यता नाहीच. घराने गुडघे इतकं पाणी आजच्याला आमच्या, आणि आता या वस्तू शक्यता आहेत का?
आता घराकडे जाता येते सध्या?
नाही जाता येत अजून, रस्ता बंद आहे.
हो, रस्ता बंद झाला पूर्ण, जाता येत नाही आम्हाला.
अजून 2 दिवस तर हालताच येत नाही आम्हाला इथं.
अरे बापरे, मग आता पाऊस जर आला तर कुठं थांबणार आहे तिथं?
मग असंच आता पाल कोपी करायला लागेल, तपडा चेडवाकडे बांधायला लागणार आहे.
याच्यावर पर्यायच नाही आता.
ताडपत्री आणायला गेलीत माणसं आता.
अच्छा, ताडपत्री आणायला गेला.
हा, ताडपत्री आणायला.
इकडं नाही येत पाणी, इकडे टेकडे थोडं.
नाही, इथं नाही पाणी येत.
अच्छा.
मग ताडपत्री वरून टाकूत गाडीवर आणि बसूत ना गाडी खाली, मग हे लेकरं ते.
हां, रात्री रात्री असं बसायचं.
हा हा, रात्री लय हाल झालीत आमची.
अच्छा, तू बाळा शाळेत जातेस?
हो.
कितवीला आहेस?
मी सातवीला.
मग शाळा आहे का नाही आज?
नाही, पाणी शाळेत.
शाळेत पण पाणी आहे?
हो.
मग आता तुझा अभ्यास?
माझा अभ्यास घरीच आहे, दप्तर ते.
भिजलं सगळं पाण्यात?
हो.
मग आता सर मॅडम बोलतील ना तुला?
नाही, सरला माहिती पाणी.
पाणी आलं म्हणून माहिती झालं. तू रे दीदी शाळेत जाते पाठीमागची? कितवीला आहेस तू?
नववीला.
अच्छा, नववीला आहेस. आता शाळा काय करायचं मग, शाळेत जायचं का नाही?
जायचे.
कसं जाणार आता?
पाणी कमी झालं.
पाणी कमी झाल्यावर जायचं. तर बघू शकता आपण ही सत्य परिस्थिती आहे महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आपण जी बघतायत ती. या लोकांना आपलं घरदार, सगळा संसार, सगळं कुटुंब प्रपंच सोडून आज जीव मुठीत धरून रस्त्यावर पडावं लागलं आहे. आणि रात्री हाताला जे काय लागेल, चार कपडे असतील, बाजा असतील, खायचं थोडं थोडं धान्य असेल, हे सगळं घेऊन आपल्या लेकरांबाळासाठी जे काही कमवलेलं आहे, जे काही घरामध्ये धान्य गोळा करून ठेवलेलं आहे, ते सगळं पाण्यामध्ये सोडून आज हे सगळे उघड्यावर संसार मांडून या ठिकाणी बसलेले आहेत.
येऊ वाटत नाही आम्हाला, रडायला यायला लागलं, रडा यायला लागलं ना.
हां
पसारा काय घ्यावा आणि काय ठेवा काहीच समजाना, आणि भिजतोय आता पसारा, डाळी दुळी सगळं वायाला चाललंय. मग रडायला यायला लागलं आम्हाला, येऊ वाटाना ना, पण यावं लागलं, जीव बचायसाठी यावं लागलं ना आम्हाला.
हां हां बरोबर आहे. ह्या वेदना आहेत ह्या माता माऊल्यांचं अंतकरण खरं तर समजून घेतलं पाहिजे. दिवसभर वन वन रानामध्ये फिरायचं, रानात काबाड कष्ट करायचं आणि वर्षभर हातातोंडाशी आलेला घास जो काही सांभाळून ठेवलेला आहे आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी, दवाखान्याच्या खर्चासाठी, अजून वेगवेगळ्या गोष्टींसाठी जे काही ठेवलेलं आहे घरामध्ये साहित्य, ते सगळं एका रात्रीत पाण्यामध्ये सोडून देऊन आज इकडं रस्त्यावर पळावं लागतंय. आज आपण सहज जर बघितलं तर एक 10 रुपये खर्च करायचा म्हणलं तर आपण ते टाळतो. लेकरांना सहज चॉकलेट खाण्यासाठी 10 रुपये द्यायचे असतील तर ह्या माता माऊल्या टाळतात, नको बाबा आपल्याला ते कुठंतरी कामाला येतील अडचणीच्या टायमाला. आणि ते सगळं सोडून आज एवढ्या कष्टाचं सगळं हे सोडून या रस्त्यावर बसलेल्या आहेत. त्यांच्या ह्या अंतकरणातल्या भावना आपण खरं तर जाणल्या पाहिजे. खूप वाईट परिस्थिती आहे. ही परिस्थिती कोणावरही येऊ नये. आज प्रत्येकजण बघतो या ठिकाणी, तर आज ही लोक आपले छोटे छोटे लेकरं घेऊन रात्री 11-12 वाजता या रस्त्यावर आलेले आहेत आणि उघड्यावर या ठिकाणी संसार मांडलेला आहे. हातात जे काही गोष्टी भेटतील तेवढ्या घेऊन आल्यात, बाकी सगळा संसार यांचा पाण्यामध्ये गेलेला आहे. सरकारने तात्काळ यांना स्थलांतरित करून यांच्या सगळ्या ज्या काही सुखसोयीच्या गोष्टी ज्या काही गेलेल्या आहेत पाण्यामध्ये, याची परतफेड किंवा भरपाई म्हणून यांना काही ना काहीतरी दिलं पाहिजे. सगळ्यांनी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही सत्य परिस्थिती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवा. सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.